नमस्कार, एस बी एन मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. राष्ट्रवादीचे खासदार उदयनराजेंचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला. सोना अलायन्स कंपनीच्या अधिकाऱ्याला धमकावल्याप्रकरणी अटकेची टांगती तलवार. सांगली जिल्ह्यातील काळमावाडी येथील संपूर्ण कर्जमाफी करावी यासाठी शेतकऱ्यांनी काळमादेवीच्या मंदिरामध्ये नारळाचं तोरण बांधून साकडं घालून केलं आंदोलन. मिरजेत रिक्षा चालकाचा स्वाईन फ्लूने मृत्यू. शहरात सर्वत्र भीतीचं वातावरण. आणखी काही रुग्ण आढळण्याची शक्यता. राज्यासह सर्वत्र देशभरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी. भक्तांच्या मंदिराबाहेर मोठ्या प्रमाणात रांगा. आणि पारंपरिक पोतराज लोककला मोजतीये अखेरची घटका. एस बी एन मराठीचे प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांचा हा स्पेशल रिपोर्ट.